नुकतीच दिवाळी पार पडली आणि गोड खाऊन लाडू, करंजी, शंकरपाळी, अनारसं खाऊन खाऊन खूप कंटाळा आला असेल ना? तर मग चला काहीतरी चटपटीत झालंच पाहिजे. तर बघा आज आपण करणार आहोत वाफेचे वडे आणि अगदी मस्त अशी बाजरीच्या भाकरीबरोबर कुस्करून खाण्यासाठी. बघा आपण मस्त भाकरी पण केले आणि आता करूयात वडे. तर आज ना मस्त असं वाफेच्या वड्याचं कालवण करायचं आहे. तर आपण तीन डाळी घेतल्यात, हरभरा डाळ, मूग डाळ आणि ही तूर डाळ. तिन्ही डाळी भिजाय घालणार एक दोन तास आणि मग पाट्यावर वाटून त्याचे वडे तोडायचे. तर यामध्ये ना आपण पाणी ओतून थोडा वेळ भिजायला ठेवणार एक दोन तास. बघा त्यासाठी आपण हे वाटण घेतलंय, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर आणि हा कांदा. तर आता हे आपण ना मस्त असं पाट्यावर वाटून घेणार आहोत. तर पहा आता ही डाळ ना मी पाट्यावर थोडीशी जाडसर वाटून घेते. जाडसर वाटले ना की मग ते वडे आत कच्चे राहत नाही आणि चांगले भाजले जातात. तर त्यामध्ये या तीन चार हिरव्या मिरच्या, थोड्या लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं मीठ टाकणार आहे. त्यामुळे ना वड्याला अजून छान चव येणार. तर वडे आपल्याला घ्यायच्यात भाजून, म्हणजे वाफून घ्यायच्यात, वाफेवरचे करायच्यात. तर ह्या मिरच्या मी वाटून घेते आणि हे सगळं मिश्रण एकत्र करून आपण छान वडे काढूया, वाफेवरले वडे. डाळ वाटल्याच्या नंतर यात वरतीच याच पाट्यावरती आपल्याला वाटण वाटायचे आणि ते वाटणाचं पाणी आपण रशामध्ये टाकणार आहोत. मस्त होतो. बघा आता आपण ना मस्त असे वडे वाफलून घेणार आहोत. त्याच्यावर काही लोक तळतात पण आपल्याला तळायचे नाही, वाफेचे वडे करायचे. आणि बघा हे वाटण वाटले पाट्यावर आणि ही डाळ वाटली. तर आता याचे वडे काढायचे आणि असे ना थोडे थोडे वडे तोडून घ्यायचे सगळे. मस्त असे छान वाफलले ना भारी लागतात. बघा कसे मस्त असे त्याच्यामध्ये मिरची, लसूण घातलाय, मीठ घातलंय, त्याच्यामुळे ना अजून चव येणार त्याला, अगदी कोरडे खायला सुद्धा. आता हे मधले मधले झाले पण कडेचे राहिले. आता आपण ना छान उलटे पालटे करून घेऊ. थोडेसे जाडसर वाटले ना की मग अगदी मस्त गठ्ठ होतात, चांगले आवळले जातात. चला आता ना आपण याला फोडणी देऊन घेऊ. आणि मोहरी, जिरे आणि आपल्याला टाकायचे हळद आणि कढीपत्ता. छान तडतडले वाटण आपलं ना. आता हा मसाला टाकून घेऊ.
मस्त वाटण शिजलंय बघा ना. आता वाटणाचं पाणी काढलं ना आपण, आता आपण ते टाकून घेऊया. आणि आपल्याला आता जेवढा रस्सा करायचा आहे ना तेवढा आपण त्यात पाणी टाकणार आहे आणि नंतर वडे सोडणार आहेत. वडे आधी नाही सोडायचे, वडे नंतर सोडायचे. तर बघा मस्त वाटण शिजलंय. आणि आता मीठ तर आपण वाटण वाटताना घातलंय आणि काही वडे तोडताना त्यात पण घातलंय, त्यामुळे आता मीठ नाही टाकायचं. आणि आता फक्त आपल्याला पाहिजे तेवढा रस्सा करायचा. आणि हा पा आपण एवढा रस्सा केलेला आहे आणि आपल्याला रस्सा हा पातळ पाहिजे, कारण कारण आपण ना बाजरीच्या भाकरीबरोबर खाणार आहोत, चपातीबरोबर नाही. चपाती असेल तर गठ्ठ रस्सा पाहिजे. आणि हे ना बाजरीच्या भाकरीबरोबर कुस्करून खाण्यासाठी. तर पहा आपलं वाफेवरच्या वड्याचं कालवण तयार. आता थोडा वेळ हे वडे थोडे शिजून द्यायचे. आपण परतले तरी पण मध्ये एखाद्या वेळेस थोडेफार कच्चे राहतात आणि शिजल्यानंतर छान अर्क उतरतो त्यामध्ये, खूप मस्त लागतं. अगदी मासवडीचा रस्सा असतो ना, अगदी त्याच्यासारखं लागतात. पाटवडीचा रस्सा, मासवडीचा, कारण हे पण एक बेसनाचाच प्रकार आहे ना, तर खूप मस्त लागतात. तुम्ही पण एकदा नक्की करून पहा. आणि क कसं वाटलं, तुमच्याकडं कसे करतात, तळून करतात का वाफवून करतात, हेही नक्की सांगायला विसरू नका. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करा.